नमस्कार, मी रेश्मा हनुमंत पवळ, चुंबळी गावची लोकनियुक्त सरपंच. कालपासून जो माझ्याबद्दलचा जो व्हिडिओ व्हायरल होत आहे त्याच्याबद्दल मी प्रतिक्रिया सादर करत आहे. तर काल जो विषय घडला तर त्याच्यामध्ये मला असं बोलायचं आहे की सर्वात पहिले तर आमचा कुठल्याही प्रकारचा शिवजयंतीला विरोध नव्हता, कारण मी स्वतः एक मराठा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची लेक आहे आणि इथून मागे आमच्या गावामध्ये ज्या ज्या दिव वर्षाला शिवजयंती साजरी करण्यात आली त्या त्या ठिकाणी आम्ही स्व स्व मी स्वतः तसंच माझं स सर्व कुटुंब जाऊन आम्ही श शिवजयंती साजरी करतो. अगदी गेल्या वर्षी देखील मी सरपंच या पदावर होते आणि त्यावेळेस पण आम्ही शिवजयंतीला गेलो होतो. तर विषय हा होता की आम्ही का परवा दिवशी मीटिंगला गेलो होतो. मीटिंग संपल्यानंतर आम्ही तिथे बसलो होतो. तर त्यामध्ये आमच्या गावातील एक व्यक्ती आला आणि त्याने सांगितलं की परमिशन पाहिजे. तर माझ्या पहिले सुरुवातीला लक्षात नाही आलं की परमिशन हा मुद्दा कशासाठी आहे. त्याच्यानंतर मी विचार विचारायच्या अगोदर त्यांनी साहेबांना, सावंत साहेबांना विचारलं, ग्रामसेवक अधिकाऱ्यांना की परमिशन द्या हे वगैरे असं तसं त्यांचं चालू होतं. मी माझं काम क करत होते. विषय हा होता की जे कमिटीचे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत शिवजयंतीच्या किंवा सदस्य आहेत, यांच्यापैकी कुणीही मला काहीच विचारलेलं नाही आहे. तीन दिवसापूर्वीच मंडप रोवून झालेला आहे. गेल्या वर्षी देखील शिवजयंती ग्रामपंचायतमध्येच सा साजरी करण्यात आली होती, तेव्हा देखील आम आमच्याकडे कुणी परमिशन मागायला नाही आलं, अगदी आनंदात साजरी करण्यात आली. फक्त यावर्षी हा परमिशनचा विषय काढला गेला. हा आमच्या डोक्यात काहीच नव्हता की कशासाठी परमिशन पाहिजे. परंतु गेल्या काही एक वर्षापासून आमच्यावर जे खोटे गुन्हे दाखल होतात किंवा आमच्या आमची अडवणूक केल्या जाते, आमच्यावर तीन महिन्यापूर्वी अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला, आम्ही सहकुटुंब त्या गोष्टीला फेस केलं. त्याच्यानंतर तोच व्यक्ती आमच्याकडे शिवजयंतीची परमिशन मागायला आला. आम्हाला परमिशन कशासाठी पाहिजे? आम्ही एवढे मोठे नाही आहेत किंवा ग्रामपंचायत देखील हे कार्यालय एवढं मोठं नाही आहे की जे शिवजयंतीला परमिशन देईल. हा मुद्दा सरळ सरळ याचा आहे, पोलीस स्टेशनचा आहे. ते त्याच्यासाठी परमिशन देताल, ते त्यांच्या पद्धतीने बघतील. परंतु आमचा याच्यात काहीच अर्थ, काहीच मुद्दा नव्हता, तरी त्यांनी ते आमच्याकडे आले, आम्हाला फोर्सफुली आधी बोलायला लागले की तुम्ही मुद् हे करा ते करा. त्याच्यानंतर मी विचारलं की तुम्ही पोलीस स्टेशनला जाणार आहात का परमिशन घेण्यासाठी? तर ही जी क्लिप आहे ते त्यांनी त्याच्यात रेकॉर्ड न नाही केली. मी अगोदर बराच वेळ त्यांच्यासोबत अर्धा तास बोलत होते, त्यामध्ये मी विचारलं की तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन परमिशन आणणार असाल तर आमचा काहीच मुद्दा नाही आहे. परंतु नंतर माझ्या लक्षात आलं की जो माणूस आमच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करतोय, आमच्या प्रत्येक विकास कामाला आडवं येतोय, ग्रामसभा असेल, मासिक सभा असेल, याच्यामध्ये आमच्यावर शिवीगाळ करायचा प्रयत्न, आम्हाला मारहाण करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. तर मग हाच माणूस आज कुठल्याही त्या कमिटीत नसताना जरी ठीक आहे, तुम्ही गावचे नागरिक आहात म्हणून शिवजयंतीत येण्याचा तुमचा पूर्ण हक्क आहे, परंतु तुमचा काहीच सहभाग नाही आहे कमिटीमध्ये. जे नियोजन आहे ते सगळं कमिटी करील, त्यामध्ये तुम्ही माझ्याकडे येऊन कागदपत्रावर सही मागताय, तर मी फक्त माझी सेफ साईड, मला कुठल्या प्रॉब्लेममध्ये पडायला नको, कारण आपण तीन दिवस कार्यक्रम साजर साजरा करणार आहोत, एकोणीस, वीस आणि एकवीस या तीन दिवसामध्ये पहिले दोन दिवस ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आपण कार्यक्रम घेणार आहोत. तर त्यामध्ये तिथं ग्रामपंचायत कार्यालयाच्या सगळ्या रूम ओपन राहतील. मग त्याच्यामध्ये काही गैरप्रकार घडला किंवा तिथे ट्रान्सफॉर्मर आहे त्याच्यामध्ये काही झालं, लहान मुलं येतात, लहान मुलांना काही ज जखम वगैरे झाली तर फिरून हे सगळं प्रकरण आमच्यावर यायला नको, सरपंचाला दोषी ठरवण्यात यावं यायला नको, कारण याच्यापूर्वी अशा बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत. तर ह्या गोष्टीचा विचार करून मी फक्त एवढंच म्हणलं की तुम्ही मला लिहून द्या. त्या लिहून देण्याच्या पलीकडं माझ्या तोंडातून एक चुकून शब्द निघाला की बॉन्ड आणा म्हणून, जो की मी बोलायला नको होता, बॉन्डची गरज लागत नाही. जर माझ्याकडून अजून याच्या व्यतिरिक्त जर काही चुकून शब्द गेला असेल तर मी जे शिवप्रेमी आहेत, शिवभक्त आहेत त्यांच्यासाठी दिलगिरी व्यक्त करते, माझा चुकून शब्द गेलेला आहे. याच्या पलीकडंच आम्ही यावर्षी देखील अगदी उत्साहात साजरी करणार आहोत शिवजयंती, आम्ही स्वतः जाऊन करू, कारण विरोध कसल्याही प्रकारचा नाही आहे. आम्ही यावर्षीची देखील पावती फाडलेली आहे शिव शिवजयंतीची, जी की सगळ्यात पहिले फाडलेली आहे. आम्ही प्रत्येक प्रत्येक कार्यक्रमाला सा हजेरी असतो, कुठल्याही जातीवाद करत नाही आहे. याच्यात फक्त मुद्दा हा होत आहे उपस्थित की आमचं कुठेतरी अडवणूक करून याच्यात राजकीय द्वेषापोटी किंवा आमचं खच्चीकरण करण्यासाठी, आमची बदनामी करण्यासाठी विविध माध्यमातून जे आमच्यावर आरोप केले जात आहेत ते अगदी खोटे आहेत. माझी फक्त एवढीच विनंती आहे की कुणीही माझ्या कालचा व्हिडिओ जो व्हायरल होत आहे त्याच्याबद्दल कुणीही गैरअर्थ काढू नये, जेणेकरून तुमच्या भावना दुखावल्या जातील, त्याच्या त्याच्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतच आहे, परंतु माझ्याकडून अशी गोष्ट परत होणार नाही ह्याची मी कबुली देते. याच्या व्यतिरिक्त देखील ज्या मुलाने जो व्हिडिओ काढला तर त्याचा पण आम्हाला वैयक्तिक त्याचा त्याच्या मनात आमच्याबद्दल द्वेष आहे. कारण असं आहे की आम्ही सव्वीस जानेवारीला सव्वीस जानेवारीच्या अगोदर साफसफाई करायला ग्रामपंचायतमध्ये गेलो होतो. गेल्या एक वर्षापासून तो मुलगा ग्रामपंचायतमध्ये त्याचे जनावरे बांधतो, त्याच्यामुळे ग्रामपंचायतमध्ये घाण होते, ग्रामपंचायतची नासधूस होते. तर आम्ही त्याला सांगितलं की तू जनावरे बांधत जाऊ नको, तर तो मनात राग धरून, तो आम्ही द्वेष धरून त्याने तो रेकॉर्ड केला, त्याने वेगवेगळ्या माध्यमांना तो पाठवला आणि त्यात तो एडिट करून पाठवला आहे. जी मी सुरुवातीला बोलले आहे की आमची कसली परमिशन, आम्ही त्याच्या लायक नाही आहेत परमिशनच्या, किंवा आमचा काहीच विषय नाही, ग्रामपंचायतला परमिशनची गरज लागत नाही. इथून मागे पण आपण ग्रामपंचायतमध्ये साजरी केलेली आहे शिवजयंती. तर मला वाटतं की कुठेतरी आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न हा चालू आहे, आमच्या तोंडातून चुकून निघलेला आहे. शिवाजी महाराजांचं अखंड भारतामध्ये एवढं प्रेम आहे, त्यांना आराध्य दैवत मानतात सर्वजण, आणि शिवाय आम्ही सुद्धा मराठी आहोत, तर आम्ही का का विरोध करू, हा पण मुद्दा आहे.
तर माझी एवढीच विनंती आहे की तुमचा राजकीय द्वेष असेल किंवा तुमच्या आमच्या वैयक्तिक काही भांडण असेल तर तुम्ही त्या त्या दिशेने लढा किंवा त्या दिशेने आमच्यावर टीका करा, पण तुम्ही शिवरायांना किंवा आम्ही शिवजयंतीला विरोध करतोय हा मुद्दा आणणं अगदी चुकीचं आहे. याच्यापोटी तुम्ही राजकारण करू नका. ज्या लोकांना ह्या मुद्दा माहीत नाही त्याच्यातून वेगळा संभ्रम निर्माण होऊन लोकांच्या मनात आमच्याबद्दल वाईट भावना निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये, मी एवढीच विनंती करते.
आणखी काही विषय बोला.
नाही नाही मागच्या नाही नाही मागच्या काही काळात अ, चुंबळी हा गाव प्रामुख्याने विरोधात का राहतोय?
जे आपण ग्रामपंचायतला गेल्या सहा नोव्हे सहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी मी निवडणूकसाठी निवडून आले सरपंच पदावर. मेन मुद्दा असा आहे की गेल्या तीस वर्षापासून आपल्या ग्रामपंचायतमध्ये कुठलीच विकासाची कामं होत नाही आहेत किंवा वैयक्तिक लाभाची कुठलीही कामं होत नाही आहेत. तर मला असं वाटतं की आम्ही चांगल्या मताने आम्ही कुठेतरी काम करतो आणि हे विरोधकांचं काम असतं की आपण कुठेतरी चांगलं काम करतोय तर त्यांचं अडवण्याचा ते त्यांचं काम करताय, त्याच्यात काहीही हे नाही आहे. परंतु ज्यांना ते जमत नाही आहे की आम्ही विकास कामं करतोय, आम्ही लोकांना पुढं नेण्याचा प्रयत्न करतोय, हे त्यांना जमत नाही आहे म्हणून ते वारंवार आम्हाला कुठल्या तरी अडचणीत आणण्याचा प्रयत्न करणार, कुठला तरी माहितीचा अधिकार टाकणार, त्याच्याखाली आमचं नाव घेणार, असा त्यांचं सतत काही ना काही चालूच आहे.
तुमचा व्हिडिओ जो ज्यांनी व्हायरल केला त्याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करणार?
मला असं वाटतं की मी जे बोलली आहे, जे चुकून माझ्याकडून बोलून झालं असेल किंवा आमचे साहेब असतील त्यांच्याकडून काहीतरी बोलून गेलं आहे, तर मला असं वाटतं की जर आपण हा मुद्दा अजून वाढवत गेला, कारण तो ॲक्च्युअलमध्ये मुद्दा असा नाहीच आहे की आम्ही शिवजयंतीला विरोध करतोय आणि जर आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल केला तर हा परत तोच मुद्दा पुढे येईल. मला वाटत नाही की मी गुन्हा दाखल करायला हवा. ठीक आहे, ते चुकीचं झालेलं आहे, पण मी गुन्हा दाखल नाही करणार.
आणि जो आतापर्यंत एक वर्ष जनावर तुमच्या ग्रामपंचायतमध्ये बांधत होता त्याला तुम्ही काही नोटीस वगैरे दिली होती का तुमच्या ग्रामपंचायत?
हं. तो वैयक्तिक आपल्यासोबत चांगलं नीट वगैरे बोलत होता, त्याच्यामुळे आम्ही त्यांना वारंवार सांगितलं होतं की तुम्ही नका बांधू म्हणून, आपलीच ग्रामपंचायत आहे, आपल्या सर्व ग्रामपं लोकांची ग्रामपंचायत आहे, जेणेकरून तिथे घाण होईल, आपले कार्यक्रम तिथे होतात, तर बांधू नका म्हणून. परंतु वारंवार सांगून देखील त्यांनी ऐकलं नाही. आणि सध्या जो सोशल मीडियावर माझा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला आहे तो अर्धा व्हिडिओ आहे, जो मी स्वतः प सुरुवातीला त्यांना बोलले होते की परमिशनची गरज नाही आहे किंवा परमिशन आपल्याला इथून मागे लागली नाही तर आता कशाला लागणार, आणि जर तुम्हाला परमिशन पाहिजे असेल तर तुम्ही साहेबांची घ्यावा किंवा पोलीस स्टेशनला जाऊन तिथून परमिशन आणा. आमचं फक्त एवढं मत होतं की आमच्या सेफ साईडसाठी आम्हाला फक्त लिहून द्या लेखी की याच्यात आमचा संबंध नसणार सरपंच ग्रामसेवक यांचा. याचा अर्थ असा होत आहे की तुम्ही जो व्हिडिओ व्हायरल करताय तो एडिट करून टाकताय, म्हणजेच इथे कुठेतरी राजकारण चालू आहे, आमचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. एक मुलगी सरपंच आहे ती पुढं जात आहे किंवा विकास कामं जे चालू आहेत ते लोकांना जमत नसतील, मे बी त्याच्यासाठी हे सगळं प्रकरण चालू आहे असं मला वाटतं.
अ, सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी राजे भोसले यांची जी सालाबादप्रमाणे यावर्षी आपल्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जयंती साजरी होत आहे आणि त्या दिवशी जो घडलेला प्रकार जो आहे तो त्याबद्दल मी खेद व्यक्त करतो. परंतु आमच्या तसं मनात काही नसून आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे असून जरी कोणाच्या भावना दुखावलेल्या अस गेल्या असतील तर त्याबद्दल मी सर्व शिवप्रेमींची दिलगिरी व्यक्त करतो व माफी मागतो.
तर प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस आणि विचारास अभिवादन करून मी चुंबळी गावचा कॉम्रेड महादेव नागरगोजे, भारतीय कम्युनिस्ट पक्ष व किसान सभेचा कार्यकर्ता म्हणून मी माझं गावाच्या प्रकरणावर, गावाच्या प्रश्नावर चाललेल्या सगळ्या वादविवादावर मी माझं थोडक्यात मत मांडणार आहे. खरं पाहिलं असता चुंबळी हे गाव आदर्श आहे, परंतु गेल्या ह्या दहा पंधरा वीस वर्षामध्ये त्या आदर्शाचं काही लवलेश राहिलेलं नाही. कारण अनेक निवडणुका झाल्या, अनेक सरपंच झाले, होऊन गेले, होतीलही. यातमध्ये कालचा प्रकार जो झाला त्या प्रकारामध्ये जे ग्रामपंचायतीमध्ये घडलं आणि जे मीडियाला जे सगळ्या बातम्या गेल्या हे सगळं पाहून आणि ऐकून मी स्वतः या गावचा नागरिक म्हणून मी स्वतः खूप अस्वस्थ झालेला माणूस आहे. मी सकाळी ते व्हिडिओ पाहिले, ते पाहिल्यापासून पुन्हा स्वतः मी जास्त अस्वस्थ झालो. खरं पाहिलं असता मी ह्याही पार्टीचा नाही, सरपंचाच्या पार्टीचा नाही आणि त्या विरोधी पार्टीचा बी नाही, परंतु जाणीवपूर्वक सरपंचच्या पार्टीला त्रास देण्याकरता म्हणून काही ठराविक लोकांनी ठराविक लोकांनी याच्यामध्ये विदूषकपणा निर्माण करायचा, ग्रामपंचायत परवानग्या मागायच्या आणि अशा प्रकारच्या परवानग्या या महाराष्ट्रामध्ये किंवा या देशामध्ये कधी कोणी ग्रामपंचायत परवानगी मागितलीच नाही, परंतु ही जाणीवपूर्वक ग्रामपंचायतला परवानगी मागायची हा सुद्धा एक ठरून ठरलेला डाव होता. आणि त्या डावापोटी आता मला पुढचं बोलायचं नाही. हे सगळं आणि सगळं ह्या गावच्या पातळीवर ग्रामपंचायत अंतर्गत आणि गावच्या अंतर्गत हे सगळं आणि सगळं ठरून जाणीवपूर्वक चाललेलं हे जाणीवपूर्वक एक प्रकारचं कुटीर राजकारण आहे.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.